व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपपोलीस स्टेशन बामणी येथे तीनशे चौऱ्याण्णवावी शिवजयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ग्लास फोर्डपेठा येथील माजी मुख्याध्यापिका टेंबरे मॅडम यांचा शैक्षणिक कार्याबद्दल प्रभारी अधिकारी मस्के साहेब यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच हद्दीतील साठ ते सत्तर महिलांना साडी चोळी, शिलाई मशीन, ब्युटी पार्लर चेअरचे वाटप करण्यात आले. तसेच आरोग्य विभागामार्फत बीपी, शुगर, शिकल सेलची मोफत तपासणी करण्यात आली. सर्वांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला गेला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक पोलीस निरीक्षक मस्के साहेब, तर प्रमुख पाहुणे म्हणून देवगडे सर, संत मानव दयाल विद्यालय बामणी टेंबरे मॅडम, पोलीस उपनिरीक्षक बंडे साहेब, पोलीस उपनिरीक्षक सपाटे साहेब, अजय आत्राम, सरपंच व्यंकटापूर समय्या कुळमेथे, मनोज मंचेलवार आणि गावातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस अंमलदार संतोष इंगळे यांनी केले. प्रतिनिधी रवी बार सागांडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.